विजय माल्ल्या हे नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर येते ती लॅविश लाईफस्टाईल आणि कर्जाचा डोंगर. युनायटेड ब्रेवरीज ग्रुप आणि नंतर Kingfisher Airlines यांसारख्या मोठ्या ब्रँडची मालकी त्यांच्याकडे होती. याच युनायटेड ब्रेवरीज ग्रुपची एक पेंटिंगची कंपनी पण होती. त्या कंपनीचं नाव म्हणजे बर्जर पेंट्स. पण विजय माल्ल्या यांचा मेन फोकस हा दारू आणि एअरलाइन्स यांच्यासारख्या मोठ्या आणि ग्लॅमरस व्यवसायांवर होता. त्यामुळे बर्जर पेंट्स बुडण्याच्या मार्गावर होती. कंपनीची स्थिती इतकी वाईट होती की कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. पण दिल्लीतल्या एका छोट्याशा कलरच्या दुकानातून आलेल्या दोन भावांनी ही कंपनी विकत घेतली. नुसतीच विकत नाही घेतली तर त्या बुडणाऱ्या कंपनीला 68,000 कोटींपर्यंत ते घेऊन गेले. एका छोट्याशा दुकानातून आलेल्या दोन भावांनी मिळून हा चमत्कार केला कसा, सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. तर कंपनीचा इतिहास जाणून घेण्याआधी या दोन भावांबद्दल पाहूया. तर Kuldeep Singh Dhingra आणि Gurbachan Singh Dhingra हे मूळचे पंजाबमधल्या अमृतसरचे. त्यांचे वडील लाला चमनलाल धिंग्रा यांनी 1920च्या दशकात अमृतसरमध्ये रंग विकण्याचा छोटासा व्यवसाय सुरू केला होता. दिल्ली विद्यापीठातून शिक्षण घेतल्यानंतर या दोन्ही भावांनी हाच बिझनेस पुढे चालवायचं ठरवलं. 1970 पर्यंत त्यांनी आपला व्यवसाय दिल्लीतल्या काश्मीरी गेट सारख्या प्रीमियम जागेमध्ये बसवला. 1980 मध्ये धिंग्रा बंधूंनी एक मोठी जागतिक झेप घेतली. ते सोव्हिएत युनियनमध्ये पेंटची एक्सपोर्ट करायला लागले आणि त्या दशकाच्या एंडिंगपर्यंत धिंग्रा बंधू हे सोव्हिएत युनियनमध्ये पेंटची निर्यात करणारे सगळ्यात मोठे निर्यातदार बनले. या इंटरनॅशनल बिझनेसमुळे त्यांच्या कंपनीची वार्षिक उलाढाल 300 कोटींपेक्षा जास्त झाली, जी त्या काळात कोणत्याही भारतीयासाठी एक मोठा टप्पा होता. आता येऊयात विजय माल्ल्याकडे. RCBचा मालक म्हणून आपल्या सगळ्यांनाच तो माहिती आहे, पण ऐशाआरामात जगणारा तो एक मोठा बिझनेसमॅन होता. युनायटेड ब्रेवरीज ग्रुप आणि नंतर Kingfisher Airlines यांसारख्या मोठ्या ब्रँडची मालकी त्याच्याकडे होती. त्याचं लक्ष नेहमी जाहिरात, ब्रँडिंग आणि माझा ब्रँड मार्केटमध्ये कसा झळकेल यावरती लक्ष असायचं. पेंटचा बिझनेस हा त्याच्यासाठी कधी प्राधान्य नव्हतंच. त्याच्याच युनायटेड ब्रेवरीज ग्रुपचा भाग असलेलं बर्जर पेंट्स हळूहळू घसरत गेलं. नफा कमी झाला आणि मार्केट शेअर पण घसरला. या ब्रँडचं नाव जवळपास संपुष्टात येतंय की काय असं वाटत असताना धिंग्रा बंधूंनी त्याच्याकडे एक संधी म्हणून पाहिलं. सोव्हिएत युनियनमधल्या एक्सपोर्टच्या बिझनेसच्या यशामुळं त्यांच्याकडं बर्जर पेंट सारख्या मोठ्या कंपनीला ॲक्वायर करण्यासाठी लागणारं भांडवल रोख प्रमाणात उपलब्ध होतं. 1991मध्ये त्यांनी बर्जर पेंट्स ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला. मल्ल्याला हे कळलं होतं की धिंग्रा बंधूंना कंपनी विकत घ्यायची, त्याचाच फायदा घ्यायचा म्हणून मल्ल्याने कंपनीची किंमत मुद्दाम वाढवली. पण तरीही धिंग्रा बंधूंनी ही डील पूर्ण केली. पण त्यांच्या याच दूरदृष्टीमुळे 16 कोटी रुपयांच्या व्यवसायाचं रूपांतर 68,000 कोटींच्या साम्राज्यात झालंय. कंपनी विकत घेतली खरी, पण कंपनीची आर्थिक स्थिती खूप वाईट होती. कर्मचाऱ्यांमध्ये भीती होती. पण धिंगरांनी कंपनीच्या ब्रँडवर विश्वास ठेवला. त्यांनी जोमाने काम करायला सुरुवात केली. सर्वात पहिल्यांदा त्यांनी कर्ज कमी केलं आणि अनावश्यक खर्च थांबवला.
Gurbachan Singh यांनी उत्पादन सुधारण्यासाठी आणि नवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी स्वतःला झोकून दिलं. त्यांनी रंग जास्त टिकाऊ आणि आकर्षक बनवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी कर्मचाऱ्यांचे थकलेले सगळे पगार दिले. त्यामुळे त्यांच्यामध्ये पुन्हा विश्वास निर्माण झाला. केवळ घरगुती रंग न बनवता इंडस्ट्रीयल पेंट्स आणि पावडर कोटिंग्स यांसारख्या नवीन सेगमेंटमध्ये त्यांनी प्रवेश केला. 1990च्या दशकात त्यांनी कंपनीचं नाव लुईस बर्जर पेंट असं केलं. त्यांना सर्वेक्षणामध्ये असं जाणवलं की हे नाव लोकांना जास्त प्रीमियम वाटते. पेंट your imagination he Naveen tagline त्यांनी मार्केटमध्ये आणली, ज्याने बाजारामधल्या लीडर असलेल्या एशियन पेंटसारख्या ब्रँड्सना सुद्धा टक्कर दिली. काळाच्या बरोबर जाताना त्यांनी आपल्या टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा बदल केले. त्यांनी त्यांच्या दुकानांमध्ये कलर डिस्पेन्सिंग मशीन्स बसवायला सुरुवात केली. यामुळे ग्राहकांना थेट दुकानामध्येच 5000 पेक्षा जास्त शेड्समधून त्यांचा आवडता रंग निवडता येऊ लागला. धिंग्रा बंधूंनी केवळ भारतातच नाही तर रशिया, पोलंड, नेपाळ आणि बांगलादेश यांसारख्या देशांमध्ये आपलं साम्राज्य पोहोचवलं. धिंग्रा बंधूंच्या या टॉप लेवलच्या मॅनेजमेंटमुळे, तंत्रज्ञान आणि विश्वासामुळे बर्जर पेंट्सने कधीच मागे वळून पाहिलं नाही. बर्जर पेंट्स भारतातील सर्वात जलद वाढणाऱ्या पेंट्स कंपन्यांपैकी एक कंपनी बनली. आज बर्जर पेंट्स ही एशियन पेंट्स नंतरची भारतातली दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी पेंट्सची कंपनी आहे. एकेकाळी बुडणारी कंपनी आज 68,000 कोटींपेक्षा जास्त मूल्याची आहे आणि धिंग्रा बंधूंचं नेटवर्क ही 3,000 कोटींपेक्षा जास्त आहे. 1991मध्ये जेव्हा बिझनेस संकटात होता तेव्हा त्यांनी महाग किंमत देऊनही कंपनी विकत घेतली, कारण त्यांना भविष्यातली संधी दिसली होती. आणि हेच खऱ्या बिझनेसमॅनचं लक्षण असतं असं मला वाटतंय. तुम्हाला या धिंग्रा ब्रदर्सची स्टोरी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.